दिल्लीत सत्ता स्थापनेच्या घडामोडींना वेग आला आहे. नरेंद्र मोदी आज पंतप्रधान पदाची शपथ घेणार आहे. मोदींच्या मंत्रिमंडळात कोणाकोणाला संधी मिळणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. लोकसभा निवडणुकीत राज्यात महायुतीला मोठा फटका बसलाय. राज्यात महायुतीला फक्त 17 जागांवर यश मिळालंय. पुढील काही महिन्यात राज्यात विधानसभेची निवडणूक होणार आहे. त्यामुळे राज्याला किती आणि कोणती मंत्रिपदं मिळणार याबाबत सगळ्यांनाच उत्सुकता आहे. नरेंद्र मोदी यांच्या शपथविधीआधी पंतप्रधान कार्यालयातून संभाव्य मंत्र्यांना फोन जाऊ लागले आहेत. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार राज्यातील पियुष गोयल, नितीन गडकरी, रक्षा खडसे या भाजपाच्या खासदारांना मंत्रिपदासाठी फोन आले आहेत. तर मित्रपक्षाचा विचार केल्यास शिवसेना शिंदे गटाचे खासदार प्रतापराव जाधव, रिपब्लिक पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष रामदास आठवले यांना देखील पीएमओकडून संपर्क साधण्यात आला आहे. त्यामुळे या 5 जणांची मंत्रिमंडळातील निवड जेमतेम निश्चित मानली जात आहे. यात राष्ट्रवादी काँग्रेसकडून राज्यसभा खासदार प्रफुल्ल पटेल यांचं देखील नाव आघाडीवर होतं. मात्र अद्याप तरी त्यांना पीएमओ ऑफिसमधून फोन आलेला नाही.